बघा आम्हाला जाऊन दे नाही, चाललो गावाला तर त्या कशा आडी उभा राहिली गाडीला. आम्ही मुंबईला. तुला काय करायचं? कुठं जायचंय? कुठं जाऊ आम्ही? तुला काय करायचं?
मुंबईला शॉपिंगला जायचंय.
काय करायचं तुला?
कुठं निघला?
हा, तुला काय करायचं?
कुठं निघला?
कुठं जाऊ आम्ही? हा
उतरा. नाटक करतात का काय?
हा
नाटक करतात.
कटिंग करायला जायचं.
अरे कटिंग बिटिंग करायला जाऊन दे, जाऊन दे की आम्हाला.
कटिंग करायला तुम्हाला
काय असं जर राहत का केस असे आसवाला वाणी ठेवून?
हा, कटिंग नाही, काही नाही,
हा आसवाला वाणी
जायचं नाही. गाडी बंद करा, चाय फिरू का?
नका बघ, नका नका नका, चालू होत नाही ना, चालू व्हायची नाही.
करा करा करा.
<laughs>
खाली उतरा, खाली.
तू आंघोळ बिंघोळ कर आधी, फ्रेश हो, मग माघारी आपल्याला जायचं आपल्याला. आओ चालतंय का?
आ? काय म्हणला?
आंघोळ बिंघोळ कर ना तू.
मला नाही करायचे आंघोळ. मी गोळ्या खाल्ल्यात, गोळ्या खाल्ल्यात.
कमून हा आंघोळीच्या? होय, मग तू लय हुशार आहे.
<laughs>
तू शिल्लक होत्या गोळ्या बघा, त्या आंघोळीच्या गोळ्या का ती आंघोळ करत नाही ना अशी. तिला वाटतंय, मला वाटतंय हिवाळ्यात आहे ना, हिवाळ्यात तिला ना ना शूट नाही करता.